रुक्मिणी मातेसोबत भगवंताचा विवाह सोहळा संपन्न झाला. सज्जन हो, भीष्मक राजाचे परीक्षितीने शुकाचार्य भगवंताला असं विचारलं की महाराज, मी भगवंताच्या एका विवाहाची कथा ऐकली. भागवतामध्ये असं वर्णन केलं जातं की भगवंताचे 16,108 विवाह झाले. प्रत्येक विवाहाची कथा मला ऐकायची आहे. तेव्हा शुकाचार्याकडे असं राजा परीक्षितीने विचारणा केली, तेव्हा भगवंताच्या 16,108 विवाहाची कथा शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगायला लागले. सज्जन हो, भगवंताच्या मुख्य 8 पट्टराण्या होत्या आणि 16,100 विवाह भगवंताने एकत्रित केले होते. 8 मुख्य पटराण्या, त्यापैकी पहिली राजा भीष्मकाची कन्या रुक्मिणी. त्यानंतर दुसरा भगवंताचा विवाह झाला सत्राजिताची कन्या सत्यभामा, तिच्यासोबत भगवंताचा द्वितीय विवाह झाला. त्यानंतर तृतीय विवाह भगवंताचा जांबवताची कन्या जांबवतीसोबत तिसरा विवाह भगवंताचा झाला. पण हा विवाह अजब झाला. कसा? तर सत्यभामा जी सत्राजिताची कन्या होती, त्या सत्राजिताकडे एक मणी होता. त्या मण्याचं नाव होतं शमंतक मणी. त्या मण्याचं असं आश्चर्य होतं की दररोज तो 17 भार सोनं द्यायचा. एक वेळेस काही लोक त्यांच्याकडे गेले, म्हटले बघा, आमचा द्वारकेचा राजा जो आहे फार बलाढ्य आहे, त्यांच्याकडे जर हा मणी तुम्ही दिला तर ते सोनं त्यांच्या कामाला येईल. 17 भार सोनं दररोज द्यायचा. पण सत्राजित माणसाकडे किती असलं म्हणजे माणसाला द्यावं असं वाटतं. हा? आपल्याकडे किती असेल तेव्हा आपण म्हणू की नाही, आता एवढं मला बस झालं, एवढं तुम्ही घेऊन जा. असं होणार नाही. सत्राजिताकडे भरपूर होतं, पण मणी द्यायला नाकार दिला. आणि काही दिवसांनी सत्राजिताचा भाऊ, त्याचं नाव होतं प्रसेन, त्याने तो मणी गळ्यामध्ये घातला आणि तो मणी गळ्यामध्ये घालून तो फिरण्याकरता निघून गेला. तर सज्जनो, जात असताना एका हिंस्र पशुची, सिंहाची भेट झाली. त्या सिंहाने त्यांना मारलं आणि असणारा प्रसेनाचा मणी आपल्याकडे घेतला. आणि तो सिंह तो मणी घेऊन जात असताना एका अस्वलाची आणि त्यांची भेट झाली. सिंहाला मारलं आणि अस्वलाने तो मणी नेला. मणी नेल्यानंतर तो आपल्या गुफेमध्ये घेऊन गेला. पण इकडं अशी चर्चा झाली, एखाद्याने जर एखादी वस्तू मागितली आणि ती न देता त्याच्या घरून चोरी गेली, संशय कोणावर राहील? तुम्हाला एखाद्याने टोपलं मागितलं किंवा ताट मागितलं, चांगलं दिसलं आणि नेमकं त्याच्या घरातलं तेच चोरीला गेलं, आपल्याकडे का हे मागायला आले होते? नक्कीच कोणीतरी ते त्यांच्याच घरच्यांनी आज भगवंताचे अनुयायी मागायला आले, म्हणजे नक्कीच भगवंताच्याच घरच्या कोणीतरी नाही ते भगवंतानी चोरीला लावलं असेल. सत्राजिताला महाराज नक्की संशय आला, कोणावर? भगवंतावर. म्हटले नक्कीच त्यांनीच हा मणी चोरला असेल, पण जोपर्यंत आपल्याला ठोस पुरावा भेटत नाही तोपर्यंत आपल्याला नाव घेता येणार नाही. पण मनात एखादी जर गोष्ट असेल ना तर ती माणसाच्या मनात राहत नाही. काय आश्चर्य असेल काय माहिती. आणि मग माणूस मनातली गोष्ट कोणाला सांगतो? पुजारी वा, कोणाला सांगता तुम्ही? माझी वाट पाहिजे का? आपल्या मनातली गोष्ट आपण कोणाकडे सांगतो, प्रगट करतो? सत्राजिताने तेच केलं, आपल्या पत्नीला जाऊन सांगितलं. मी एक व्यवहार सांगतो तुम्हाला पुरुष मंडळींना, एखादी गोष्ट जर विशेष असेल तर पहिल्यांदाच पत्नीला सांगायची नाही बरं का. आणि जर सांगितली तर ही कोणाला सांगू नको असं म्हणायचं नाही. तुम्ही जर असं म्हणलं, सांगितली त्या त्या पाठीमाग जर तुम्ही असं म्हणलं बाई हे कोणाला सांगू नको बरं का, बस मग पाहायचं काम नाही. कारण का करणे करणे विरोधिता. महिला मंडळीचं असं असतं, एखादी गोष्ट जर माहीत झाली ना तर पत्रिका छापायचं काम नाही. शेजारणीकडे जाते बाई, फक्त तुला सांगते बरं का, कोणाला सांगू नको दुसऱ्या. तू जवळची आहेस म्हणून तुला सांगते, ती दुसरी तिच्या जवळची निघते म्हणून तुला सांगतो. असं करताना इथं जर माहीत झालं तर करणे करणे विवर्जिता एका तासात अख्खे ढोलमरी फिरून इथपर्यंत पुन्हा ती गोष्ट येते. का महिलांच्या मनामध्ये ही गोष्ट साठत नाही? याचं कारण आहे, महाभारतामध्ये प्रसंग सांगत असताना असं सांगतात की जेव्हा कर्ण मारल्या गेला आणि कर्णाला मारल्यानंतर कर्णाच्या चरणाकडं धर्मराजानं पाहिलं आणि चरण पाय पाहिल्यानंतर धर्मराजाला असं जाणवू लागलं की हा आपला कोणीतरी आहे. बघा बरं का. तेव्हा धर्मराजानं आपल्या आईला विचारलं आणि आईला विचारल्यानंतर कर्ण हा माझाच पुत्र आहे, मंत्राद्वारे लग्नाच्या अगोदर झालेला मुलगा मंत्राद्वारे झाल्यामुळे मी त्याला सोडलं होतं. आणि महाराज तेव्हा धर्मराजाने आपल्याला सांगितलं, जर ही गोष्ट तू आम्हाला युद्धाच्या अगोदर सांगितली असती तर आमचा भाऊ आता आमच्याकरता जिवंत असता. म्हणून तेव्हा धर्मराजाने आपल्या आईसहित सर्व स्त्री जातीला शाप दिला की स्त्रीच्या अंतकरणात कुठलीही गोष्ट लपणार नाही आणि म्हणून ती राहत नाही. आज सत्राजिताने आपल्या पत्नीला सांगितलं आणि सांगितल्यानंतर पत्नीने शेजारणीला, तिने तिच्या शेजारणीला, तिने तिच्या शेजारणीला, असं करता करता ही वार्ता कुठं पोहोचली जाऊन?
भगवान श्रीकृष्णापर्यंत. भगवंताला वाटलं लहानपणी चोर म्हणायची यात काय अडचण नाही, नाही का? लहानपणी एखाद्याला चोर म्हटलं तर त्याचा काही खेद वाटत नाही, पण वय झाल्यानंतर आता जर मला लोक चोर म्हणायला लागले तर जमणार नाही. म्हणून भगवान परमात्मा जिथं प्रसेनाला मारलं होतं तिथपर्यंत जाऊन पोहोचला. तिथं काही पावलं दिसली, सिंहाची पावलं दिसली. त्या पावला पावलाने पुढे गेला तर तिथं एका ठिकाणी सिंह मरून पडलेला होता. आणखी तिथं काही अस्वलाची पावलं दिसली. भगवान परमात्मा त्या पावलाच्या दिशेने जात असताना एका गुफेमध्ये जाऊन पोहोचले आणि त्या गुफेमध्ये भगवंत ज्या मण्याकरता गेले होते तो मणी एका मुलीकरता दिसला. ती मुलगी त्या मण्यासोबत खेळत होती. भगवंताला वाटलं चला आपलं काम तरी झालं, आणि मण्याकरता पाहिलं. पण त्या मुलीने जेव्हा भगवंताला पाहिलं तेव्हा तिने आतापर्यंत बाहेर काय हे पाहिलं नव्हतं. तिने जोरात असा आवाज केला आणि आवाज केल्याबरोबर आतमधून जो अस्वल होता ते कोण होते? जांबवंत होते. आले आणि आल्यानंतर पाहिलं आपल्या मुलीला कोणीतरी भीती दाखवली. महाराज भगवंतासोबत जांबवंताचा वाद झाला, दोघांचं युद्ध लागलं आणि युद्धामध्ये असं म्हणतात 39 दिवस भगवंताचं आणि जांबवंताचं युद्ध लागलं. एवढे बलाढ्य होते. पण युद्ध लागल्यानंतर जांबवंताला भगवंताने पाठीवर पाळलं आणि पाळल्यानंतर लक्षात आलं की हे माझे प्रभू राम आहेत. कारण जेव्हा रावणाचं आणि प्रभू रामचंद्राचं युद्ध झालं तेव्हा प्रत्येकाला भगवान परमात्मा निरोप समारंभ म्हणलं की काही काही देत असतात आणि म्हणून प्रत्येकाला काही ना काही काही ना काही देत होते. आज जेव्हा जांबवंताची बारी आली तेव्हा जांबवंताला देण्यात बारी आली तेव्हा जांबवंताला सज्जनो एकच इच्छा केली जांबवंताने. म्हटले महाराज माझी एक इच्छा आहे. काय? तुम्ही मला काहीही देऊ नका, फक्त एकदा माझ्यासोबत कुस्ती खेळा. कारण बलाढ्य शरीर होतं पण आतापर्यंत त्यांच्या तोडीचा एकही व्यक्ती त्यांना भेटला नव्हता. पण भगवान परमात्म्याने सांगितलं श्री राधे श्री राधे श्री राधे. भगवंताने जेव्हा त्या कन्येकडे तो मणी पाहिला आणि मणी पाहिल्यानंतर जांबवंताला आपल्या कन्येला भीती दाखवल्याचा राग आला. भगवंतांनी जेव्हा त्यांना पाठीवर पाडलं, मी सांगत होतो प्रभू रामचंद्र आहेत असं कळाल्याबरोबर भगवंताला नमन केलं आणि सांगितलं महाराज मला तुम्हाला या रूपात दर्शन घ्यायचं नाही, प्रभू रामचंद्राच्या रूपात मला दर्शन द्या. भगवान श्रीकृष्णाने आपलं रूप बदललं प्रभू रामचंद्राच्या रूपामध्ये. म्हणजे ज्याला जशा भावनेमध्ये, मी नेहमी सांगत असतो, ज्या की रही भावना जैसे, आपली कोणावर श्रद्धा हे महत्वाचं आहे. देव सगळा कसा आहे?
हा देव एकच आहे, देवात काही फरक नाही. फक्त अनंत रूपे अनंत वेसे पाहिले म्या त्यासे. असणारा व्यक्ती एकच आहे. एखादा म्हातारा आजोबा जर ओट्यावर बसला तर त्याचे नाते वेगळे आहेत, व्यक्ती एक आहे. एक आजोबा दारावर बसले आणि बसल्यानंतर त्यांची मंडळी आजी आली, अहो म्हटले चला घराकडे तुम्हाला बोलवलं. नातं एक आहे, कोणतं? पतीचं. पण तेच आजोबा बसल्यानंतर त्यांचा मुलगा आला, म्हटले बाबा चला घराकडे जायचंय. नातं तेच आहे. कोण आहे तो? आजीचा पती आहे, मुलाचा बाप आहे, नातू आला आजोबा आहे. नातं वेगवेगळं जरी असलं तरी व्यक्ती मात्र एक आहे. तसा भगवान परमात्मा ज्याची जशी जशी भावना असेल तसा तसा तो भगवान परमात्मा. ज्याकी रही भावना जैसे प्रभू मुद्रिका तिने देखी तैसे. प्रभू रामचंद्राच्या रूपामध्ये जामवंतानं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर भगवंताना येण्याचं कारण सांगितलं. कशा करता आले होते? हा, हे आपल्याच तिथले आहेत. तुम्ही बघताय का त्यांच्या? मीच बघतो त्यांच्याकडे एकदा 5 मिनिट, बरोबर ना? तेव्हा जामवंत जे आहे पाहिलं भगवंताला, विचारलं कशा करता आला तुम्ही? म्हटले माझ्याकडे हा मणी आहे, हा मणी तुमच्या मुलीकडला मला न्यायचा आहे. महाराज जामवंताने सांगितलं आतापर्यंत माझ्या कन्येला मी काही दिलं नाही, पहिल्यांदा हा मणी दिला आणि जर हा मणी माझ्या कन्येकडून मी वापस घेतला तर म्हणून बापानं आतापर्यंत काही दिलं नाही, दिलं ते पहिल्यांदा वापस घ्यायला लागला. म्हटले आता मला घेता येणार नाही, मग एक मार्ग मधला तुम्हाला मी सांगतो. म्हटले कुठला? म्हटले मधला एक मार्ग हा आहे की तुम्ही माझ्या मुलीसोबत विवाह करा. जर तुम्ही माझ्या मुलीसोबत विवाह केला तर मुलीला इकडे काय म्हणतात त्याला लग्न झाल्यानंतर आंधण देणं, आमच्या ते आंधण म्हणतात, तिथे काय म्हणतात? हा आंधणच. तर आंधण रूपामध्ये मी हा मणी तुम्हाला देईन. आणि असं म्हटल्याबरोबर ठरलं महाराज भगवंताचा जंगलामध्ये मंगल झालं आणि भगवंतासोबत जांबुवतीचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर भगवान परमात्मा जांबुवतीला घेऊन आले. आल्यानंतर सत्राजिताला निरोप पाठवला आणि सत्राजित निरोप पाठवल्याबरोबर आला, सांगितलं हे बघा तुम्ही मण्याच्या चोरीचा आळ माझ्यावर घेत होते, पण मणी चोरी मी केला नव्हता, कोणी मणी कोणाकडे होता? म्हटले याचा पुरावाही मी आणला. कोण आणलं होतं पुरावा? जांबुवतीला घेऊन आलते. म्हटले बघा पुराव्यासहित मणी आणला. शेवटी सत्राजिताला लोक नाव ठेवायला लागले की खरंच अहो द्वारकेचा राजा आहे आणि राजा असताना हा चोरी कशाला करेल?
बघा बरं का, लोक आतापर्यंत म्हणू लागले की लहानपणी चोरीची सवय लागली, जाणार आहे का? <laughs> पण बात लोक बदलतात. ज्या चालत्या गाडीत बसणारी मंडळी आहे, म्हटले त्याला काय गरज आहे, द्वारकेचा राजा आहे, पण उगाच सत्राजिताला काही कळत नाही. आणि म्हणून महाराज असं म्हणतात की सत्राजिताच्या कन्येसोबत सत्यभामेसोबत भगवंताने विवाह केला. असे 3 विवाह भगवंताचे झाले. त्यानंतर सूर्यपुत्री कालिंदीसोबत भगवंताचा चतुर्थ विवाह झाला. त्यानंतर विंद अनुविंद यांची बहीण मित्रविंदा यांच्यासोबत भगवंताचा पाचवा विवाह झाला. त्यानंतर नग्नजित नावाचा राजा, त्यांची मुलगी सत्यादेवी तिच्यासोबत भगवंताचा सहावा विवाह झाला. त्यानंतर भगवंताची आत्या होती, आत्याची मुलगी श्रुतकीर्तीसोबत भगवंताचा सातवा विवाह झाला. आणि त्यानंतर मध्य प्रदेशाचा राजा, त्यांची मुली लक्ष्मणा हिच्यासोबत भगवंताचा आठवा विवाह झाला. असे भगवंताचे मुख्य 8 विवाह झाले आणि 16,100 भगवंताचे एकत्रित विवाह झाले. तुम्हाला कथेचं काही विशेष वाटायला लागलं का नाही? 8 विवाह झाले भगवंताचे. किती झाले? 16,108. किती कोण महाराज? हा, तरी हे सहज ऐकायला लागले नाही का? 16,108 विवाह भगवंताचे झाले. एक झालं तर कसं आहे? हा, एक विवाह झाला तर त्यांना विचारा काय वेळ आहे नाही का? 16,108 विवाह झाले आणि तरीही भगवान परमात्म्याचे मला सांगायचंय, तुम्ही विचार करा ना, 16,108 विवाह भगवंताचं असं म्हणतात की प्रत्येकीला एक एक मुलगा. आज 16,108 मुलींनी एक एक मुलगा जरी म्हटलं, 16,108 पत्न्याला एक जरी पॉन्ड्सचा डब्बा आणला, किती पावडर वापरता का तुम्ही? एवढा मोठा संसाराचा खर्च भगवंतानी मला सांगायचे चालवला. पण 16,000 आणि 100 म्हणजे असं म्हणतात 16,100 विवाह भगवंताचे जेव्हा एकत्रित झाले, असं म्हणतात भौमासुर नावाचा एक राक्षस होता. त्या भौमासुराचं एकच तत्व होतं की बस काय करायचं, एखाद्या राजावर हल्ला करायचा आणि त्या हल्ल्यात त्यांची राजकन्या घेऊन यायची. त्या राजकन्येसोबत विवाह करण्याकरता असे 16,100 राजकन्या त्या भौमासुरानं आणल्या आणि एकत्रित विवाह करावा असं ठरलं. पण भगवान परमात्म्याकडे ही वार्ता गेली आणि भगवान परमात्म्याने असा विचार केला की 16,100 कन्या यांनी कारागृहात ठेवल्या. महाराज भगवंताने भौमासुराच्या नगरीमध्ये प्रवेश केला आणि केल्यानंतर पहिल्यांदा भगवंतांना अडवलं. तिथं गेटवरच एक राक्षस होता, त्याचं नाव होतं मूर. त्या मूर दैत्याला भगवंताने मारलं. तेव्हापासून भगवंताचं नाव मुरारी पडलं. आपण म्हणतो ना श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. भौमासुराला आत गेल्यानंतर भौमासुराचा वध केला भगवंताने आणि 16,100 कन्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्या कन्या भगवंताला भांडू लागल्या. कारण का कारण देवाला म्हणू लागल्या, देवा, आज न उद्या या भौमासुराने आमच्यासोबत लग्न केलं असतं, पण आता आमच्यासोबत विवाह कोण करणार? कारण आमच्या वडिलाच्या घरून हा भौमासूर आम्हाला घेऊन आला. भगवंतानं सांगितलं, जर कुणी तुमच्यासोबत नाही विवाह केला तर मी तुमच्यासोबत विवाह करायला तयार आहे. 16,100 विवाह भगवंताने मला सांगायचं एकत्रित केले. 16,100 आणि ते 8 म्हणजे किती झाले? 16,108 विवाह भगवंताचे संपन्न झाले. सज्जनो, भगवंताच्या विवाह कथा आपण पाहिली.